नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
ऑपरेशन सिंदूर- भारताने पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. पाकिस्तानवर एअर स्ट्राईक, चोवीस क्षेपणास्त्रे डागली, शंभरहून जास्त अतिरेकी ठार, जैश लष्करचे मुख्यालय उद्ध्वस्त. पहलगाम हल्ल्याच्या पंधरा दिवसानंतर भारताने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर पीओकेमधील नऊ दहशतवादी तळांवर हवाई हल्ले केले. बुधवारी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास बहावलपूर, मुरिदके, बाग, कोटली आणि मुझफ्फराबाद येथे ऑपरेशन सिंदूर अंतर्गत हल्ले करण्यात आले. हीच ती ठिकाणे आहेत जिथून भारतावर दहशतवादी हल्ल्यांचे नियोजन आणि अंमलबजावणी केली जात होती. पाकिस्तानमधील स्थानिक वृत्तानुसार बहावलपूरमधील हवाई हल्ल्यात तीस जणांचा मृत्यू झाला आहे. वृत्तसंस्था ए एन आयनुसार लष्कर आणि जैशचे मुख्यालय उद्ध्वस्त करण्यात आले आहे. पाकिस्तानच्या inter services public relations I S P आरचे संचालक लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी यांनी सांगितले की भारताने चोवीस क्षेपणास्त्रे डागली. वृत्तसंस्था ए एन आयने सूत्रांच्या हवाल्याने सांगितले की पंतप्रधान मोदी रात्रभर ऑपरेशन सिंदूरवर लक्ष ठेवून होते.